नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांनी मुंबईतला म्हाडाने परत घेतलेला भूखंड पुन्हा त्याच विकासकाला देऊन टाकला असा नवा आरोप विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी दुपारी केल्यानंतर विधानसभेत पुन्हा गदारोळ झाल्यामुळे कामकाज पुन्हा तहकूब झालं. सकाळपासून मेहता आणि मोपलवार यांच्यावरील आरोपांमुळे तत्काळ पदमुक्त करण्याच्या मागणीनंतर गदारोळ झाल्याने एकूण पाच वेळा कामकाज तहकूब करावं लागलं, तर याच मुद्द्यावरून विरोधकांनी दोन वेळा सभात्यागही केला. घाटकोपर पंतनगरमधला म्हाडाचा एक भूखंड दोन हजार सहा साली संबंधित विकासकाकडून परत घेतल्यानंतरही त्याच विकासकाला मेहता यांनी तो परत वितरित केल्याचा नवा आरोप करण्यात आला. या आरोपानंतर मेहता यांनी आपले मंत्रिमंडळातले विरोधक सहकारी यामागे असल्याचं प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केल्याची माहिती काँग्रेसच्या पृथ्वीराज चव्हाण यांनी केली. यावर योग्य चौकशी केली जाईल असं मंत्री गिरीश बापट यांनी सांगूनही विरोधक आक्रमक राहिले. त्यांनी अध्यक्षांसमोरील मोकळ्या जागेत ठाण मांडली. याच गोंधळात महाराष्ट्र मोटार वाहन सुधारणा आणि सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा अशी दोन विधेयकं मंजूर करण्यात आली. इयत्ता नववीच्या इतिहासाच्या पुस्तकात स्वातंत्र्योत्तर काळातील ठळक घटना विद्यार्थ्यांना शिकवल्या जात आहेत. मात्र इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांच्याविषयीचा आक्षेपार्ह मजकूर वगळण्यासाठी सभागृहाच्या भावना लक्षात घेऊन शिक्षण मंडळाला कळवून त्याची दखल घ्यायला लावू असं निवेदन शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी सभागृहात केलं. मोपलवार यांच्या कथित ऑडिओ क्लिपचा मुद्दा विधानपरिषदेतही गाजला. मोपलवार यांची एक महिन्याच्या आत स्वतंत्रपणे चौकशी करण्यात येईल आणि चौकशीत दोषी आढळल्यास कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. विरोधकांची मोपलवार यांच्या निलंबनाची मागणी त्यांनी फेटाळून लावली. मोपलवार यांच्या दूरध्वनी संभाषणाची पडताळणी न्यायवैद्यक प्रयोगशाळेत केली जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं, अशी माहिती आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवली आहे. मुंबई विद्यापीठाचे सर्व निकाल पाच ऑगस्टपर्यंत जाहीर होतील आणि विद्यार्थ्यांना गुणपत्रिका पंधरा ऑगस्टपर्यंत मिळतील अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानपरिषदेत दिली. परदेशी जाऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही, तसंच आवश्यकता भासल्यास परराष्ट्र मंत्रालयाची मदत घेतली जाईल असंही मुख्यमंत्री म्हणाले. एसआरए प्रकल्पातल्या त्रुटींबाबत गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहतांच्या राजीनाम्याची मागणी करत मुंबई विद्यापीठाकडून निकालात होत असलेल्या दिरंगाईच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि काँग्रेसने मुंबई विद्यापीठाच्या कालिना परिसरात आज आंदोलन केलं. विद्यापीठाच्या दिरंगाईच्या कारभारामुळे हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात आलं आहे असा आरोप करत शिक्षण मंत्री विनोद तावडे आणि कुलगुरू डॉक्टर संजय देशमुख यांच्या राजीनाम्याची मागणी करत दोन्ही पक्षांनी आंदोलन केलं. कुलगुरूंचा राजीनामा मिळेपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांनी यावेळी दिला. कर्नाटकचे ऊर्जामंत्री शिवकुमार यांच्याविरोधात प्राप्तिकर विभागाने केलेल्या कारवाईचे पडसाद आज संसदेच्या दोन्ही सभागृहात उमटले. या छाप्यांचा गुजरातच्या राजकारणाशी काहीही संबंध नसल्याचं वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दोन्ही सदनात सांगितलं. गुजरातमधल्या राज्यसभेच्या जागांसाठी होणाऱ्या निवडणुकांमध्ये पारदर्शकता आणि मुक्ततेचा अभाव दिसून येत असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद यांनी केला. विरोधकांच्या गदारोळामुळे राज्यसभेच्या कामकाजात वारंवार व्यत्यय आला. अखेर पावणे तीन वाजता कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. लोकसभेत मल्लिकार्जुन खरगे यांनी हा मुद्दा उपस्थित केला. सरकार केंद्रीय संस्थांचा गैरवापर करत आहे असा आरोप खरगे यांनी केला. या मुद्द्यावरून काँग्रेस सदस्यांनी सभात्याग केला. भारतीय रिझर्व्ह बँकेने चालू आर्थिक वर्षातलं आपलं आज आपलं तिसरं द्वैमासिक पतधोरण जाहीर केलं. रेपो आणि रिव्हर्स रेपो दरांमध्ये प्रत्येकी पाव टक्का कपात करण्यात आली असून ते अनुक्रमे सहा आणि पावणे सहा टक्के झाले आहेत. चलन फुगवट्याचा दर चार टक्क्यांच्या आसपास राहील अशी अपेक्षा पतधोरण जाहीर करताना व्यक्त करण्यात आली. अर्थव्यवस्थेच्या वाढीचा दर चालू आर्थिक वर्षात सात पूर्णांक तीन दशांश टक्के कायम राहील अशी अपेक्षाही यावेळी व्यक्त करण्यात आली. लोककलावंतांना उदरनिर्वाहासाठी प्रतिमहा मानधन मिळावं या मागणीसह आपल्या अन्य मागण्यांकरता वाशिम जिल्ह्यातल्या लोककलावंतांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. विदर्भ लोककला मंचच्या वतीने हा मोर्चा काढण्यात आला. लोककलेच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं तसंच मनोरंजनाचं कार्य करत असलेल्या कलावंतांना घरकुल, आरोग्य आणि प्रवास भाडं योजनेचा लाभ मिळावा अशा मागण्या यावेळी आंदोलकांनी केल्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.